आजकालच्या युवांमध्ये प्रचंड श्रद्धा असणारे ShankarMaharaj हे तरुणांच्या गळ्यातील ताईत झाले आहेत. सध्या महाराष्ट्रात प्रदीप मिश्रा आणि बागेश्वर धाम या महाराजांच्या प्रवचन कथेला लाखोंच्या संख्येने भाविकांची उपस्थिती असते. यात प्रौढ नागरिकांचा जास्त सहभाग असतो. मात्र शंकर महाराजांवर श्रद्धा करणाऱ्या भाविकांची संख्या बघितली तर त्यात तरुण भक्तांचा जास्त समावेश आहे. हल्ली तरुणांच्या स्टेटसवर आणि डीपीवर शंकर महाराजांचा फोटो किंवा व्हिडिओ नेहमी दिसतो. तरुणांचं असं म्हणणं आहे की महाराजांकडे आम्ही जे काही मागतो ती प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. त्यामुळेच प्रत्येक दिवसाची किंवा कार्याची सुरुवात ही शंकर महाराजांची प्रार्थना करून होते. कदाचित त्यांच्या याच श्रद्धेमुळे आणि सकारात्मक विचार निर्मिती होऊन त्यांचे सर्व कार्य पूर्णत्वास जात असेल तर नक्कीच ShankarMaharaj यांच्याबद्दलची तरुणाईत असणारी क्रेज ही वाढत जाणार. मात्र याच शंकर महाराजांबद्दल काही अचंबित करणाऱ्या चर्चा लोकांपर्यंत पोहोचतात, जसं की ShankarMaharaj cigarette ओढतात किंवा सिगरेटच्या धुरावरही प्रसन्न होतात. तर आपण आज याच शंकर महाराजांच्या बद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सौरभ आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Infowari. असं म्हटलं जातं की शंकर महाराजांचा जन्म झाला नसून ते साक्षात प्रकट झाले आहेत. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यात अंतापूर गावात चिमणाजी आणि पार्वताबाई हे जोडपे राहत होते. ते महादेवाचे खूप मोठे भक्त होते. ते रोज नित्यनियमाने महादेवाची उपासना करायचे. लग्नाच्या अनेक वर्षानंतरही त्यांना मुलबाळ झाले नाही, म्हणून ते भगवान शंकराला रोज प्रार्थना उपासना करत. एके दिवशी त्यांची भक्ती पाहून स्वतः भगवान शंकरांनी चिमणाजीच्या स्वप्नात येऊन त्याला दृष्टांत दिला. उद्या दावलमळीच्या डोंगराजवळ वाघांच्या कळपात तुम्हाला एक बालक मिळेल. सकाळ झाल्यानंतर ते दोघेही नवरा बायको त्या जंगलात गेले. डोंगराजवळ गेल्यानंतर तिथे वाघांचा कळप दिसला. त्या वाघांच्या कळपात एक बालक होता. तो बालक म्हणजेच ShankarMaharaj. त्या बालकाला जवळ घेताच मुलबाळ नसलेल्या पार्वतीबाईंना पान्हा फुटला आणि दुधाची धार त्या बालकाच्या तोंडावर पडली. शंकर महादेवाची कृपा म्हणून त्या बालकाचे नाव ठेवले शंकर. पुढे बारा वर्षापर्यंत ते त्याच गावात राहिले. त्यानंतर ShankarMaharaj हे नाशिकला गेले आणि नाशिकला एका साधूच्या माध्यमातून ते हिमालयात साधना करण्यासाठी गेले. त्यांनी कठोर तप करून सिद्धी प्राप्त करून घेतली आणि आपल्या सर्व इंद्रियांवर ताबा मिळवला. नंतर ते सोलापूर जवळ अक्कलकोटला आले आणि श्री स्वामी समर्थ यांच्या सानिध्यात राहिले. ShankarMaharaj हे स्वामी समर्थांचे शिष्य होते. स्वामी सूत चोळप्पा स्वामी यांच्याबरोबर शंकर महाराजांचे नाव घेतले जाते. शंकर महाराजांच्याबद्दल असं म्हटलं जातं की महाराज धूम्रपान करायचे, शिवाय मद्यपानही करायचे. एकदा सोलापूरला आपल्या जवळच्या व्यक्तीच्या घरी गेले असता ShankarMaharaj ब्रँडीच्या बाटलीतून दारू ओतत असताना ग्लासमध्ये मात्र सर्व भक्तांना दूधच दिसत होते. महाराज सिगरेट देखील ओढायचे आणि कारण विचारले असता त्यांनी असं सांगितलं की तुम्हा सर्व भक्तांच्या प्रारब्धांचा नाश करून मी जाळत असतो. सिगरेटचा धूर हा सर्व विश्वात पसरतो आणि त्यातून मी विश्वभ्रमंती करतो. आजही महाराजांचे दर्शन घेताना त्यांना सिगरेटचा धूर दिला जातोय. ShankarMaharaj बोलताना बोबडे बोलायचे. त्याचेही स्पष्टीकरण देताना महाराज म्हणायचे की हे आमच्या अक्कलकोटच्या बाबांमुळे झाले.
बालपणापासून ShankarMaharaj हे अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य होते. आजही त्यांना समर्थांचे सर्वात जवळचे शिष्य म्हणून ओळखले जाते. स्वामी समर्थ महाराज रोज शंकर महाराजांच्या जिभेवर शिवलिंग ठेवून तासन तास रुद्राभिषेक करायचे. शिवलिंगाची झीज होऊन शंकर महाराजांच्या जिभेवर गाठ झाली होती, त्यामुळेच ते बोबडे बोलायचे. मात्र त्यांच्या अखंड अभ्यासामुळं जे काही शब्द त्यांच्या वाणीतून बाहेर पडत ते फार रसाळ वाटायचं. महाराज जेव्हा जंगलात बालक असताना चिमणाजींना मिळाले त्यावेळी कालावधी होता इसवी सन अठराशेचा. तर शंकर महाराजांनी समाधी घेतली ते वर्ष होते एकोणीसशे सत्तेचाळीसचे, म्हणजेच महाराजांचे वय दीडशे वर्षांपेक्षा जास्त होते. तर पुण्याचे डॉक्टर धनेश्वर यांनी शंकर महाराजांची मेडिकल टेस्ट केली असता त्यांचे वय खरोखरच दीडशे पेक्षा जास्त आहे असं सांगितलं होतं. शंकर महाराजांचे भक्त हे सर्व धर्मीय होते. यामध्ये फक्त हिंदू मुस्लिम धर्मीय नव्हे तर ख्रिश्चन, पारसी तसेच काही परदेशी सुद्धा होते. ShankarMaharaj त्या त्या भक्तांशी त्यांच्या त्यांच्या भाषेत बोलायचे. अशी सर्व माहिती महाराजांबद्दल ज्ञात असली तरी अजून काही गोष्टी गूढ स्वरूपातच आहेत. पण एवढं मात्र खरं की शंकर महाराजांबद्दल तरुणाईत असलेली ओढ ही वाढतच जाते. अशाच नवीन नवीन फॅक्ट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.